छत्रपती शिवाजी राजांच्या आई कशा होत्या एक मिनिटात ऐका, लक्ष देऊन ऐका. मुलगा पोटात असताना आईनं 108 वेळेस ज्ञानेश्वरीचं पारायण केलं. मावशी, मुलगा 9 वर्षाचा झाला, त्याला ज्ञानेश्वरी मुखोद्गत झाली. हा नाही, खरं आहे मावशी. आणि आपली आई पोटात असताना काय करते, काय करते हो? माझ्या नवऱ्याची बायको बघते, माझ्या नवऱ्याची बायको बघते, होणार सून मी ह्या घरची बघते, तू तिथे मी बघते, तू तिथे मी इथे. आणि पुन्हा म्हणते आई कुठं काय करते. आपल्या आईनं असलं बघायचं म्हणल्यास पोरगं का डिस्को करणार नाही. हां, मला आवर्जून सांगावं वाटतं, आता ही नेत्र काय ती डॉक्टर तज्ज्ञ झाले, कानाचे ती तज्ज्ञ झाले, पण आता एक विशेष डॉक्टर येणार आहेत आता, मोबाईल तज्ज्ञ डॉक्टर. अहो इतका वापर झाला आहे, लेकरं वापरते त्याच्यात नवल नाही, बायासुद्धा ही झाल्या. अहो मोबाईल वापरणं सोपं नाही, हां, इतकं मोबाईलचा वापर झाला. आपण काय म्हणतो, आपल्या आईनं असलं बघायचं म्हणल्यास पोरगं का डिस्को करणार नाही. इथून संस्कार सुरू होतात. अहो मदालसेनं लेकराला उपदेश केला होता, लेकराला उपदेश केला होता मदालसेनं. आपण म्हणतो छत्रपती शिवाजी महाराज पुन्हा जन्माला या, म्हणतो का नाही? अहो पुन्हा जन्माला येण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज रेडी आहेत, पण त्याच्यासाठी आमच्या मा जिजाऊ आई साहेब लागतात. हा, छत्रपती शिवाजी राजांच्या आई कशा होत्या एक मिनिटात ऐका. धन्य धन्य थोराई, कोण? शिवरायांची जिजाई. धन्य धन्य थोराई शिवरायांची जिजाई, आज पूजितो महाराष्ट्र सारा. मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला.
मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा.
क्या बात है?
धन्य धन्य तर आई
शिवरायांची जिजाई,
धन्य धन्य तर आई,
शिवरायांची जिजाई,
आज पूजितो महाराष्ट्र सारा. मुजरा मानाचा मानाचा जिजाऊला, मुजरा मानाचा मानाचा जिजाऊला.
वा वा वा. होती मुघलांची सत्ता त्यावेळी, दीन दुबळ्याला नव्हता होवाली,
दीन दुबळ्याला नव्हता भवानी, दीन दुबळ्याला नव्हता भवानी.
आया बहिणीशी संकट टाळी, नव्हता कोणी त्यावेळी कैवारी,
नव्हता कोणी वेळी कैवारी, नवनी त्या वेळी कैवारी.
बोल मने जिजाईचा खंत,
कधी होईल याचा अंत,
मने जिजाईचा खंत,
कधी होईल याचा अंत,
करी विनंती आई शिवाईला.
मुजरा मानाचा मानाचा, मुजरा मानाचा मानाचा दिला ओला, मुजरा मानाचा मानाचा दिला ओला.
म्हणून चांगल्या संस्काराची नितांत गरज आहे मावशी. एक वाक्य आठवलं म्हणून सांगतो, जीवनामध्ये कधी पंगत चुकली तरी चालेल. बघा लक्ष देऊन ऐका, जीवनामध्ये कधी पंगत चुकली तरी चालेल, फक्त जीवनामध्ये येऊन कधी संगत चुकू देऊ नका. आता ऐका, ऐका, एक वेळेस जर आपली पंगत जर चुकली, एक वेळेस जर आपली पंगत जर चुकली तर आपलं एक वेळेचं जेवण वायाला जाईल. एक वेळेस जर आपली पंगत जर चुकली तर आपलं एक वेळेचं जेवण वायाला जाईल. जीवनामध्ये येऊन कधी संगत जर चुकली, अख्खं जीवन आपलं वायाला गेल्याशिवाय राहणार नाही. म्हणून चांगल्याची संगत करा, चांगलं जगा. यानंतर सुंदर असं एक दुसरं भारुड होईल. आणि इतका आनंद वाटतोय की या सेलू नगरीमध्ये येऊन आयोजित केलेला सर्व बोराडे परिवारांनी आयोजित केलेला आजचा हा साई महोत्सव वर्ष 25वे, 25 वर्षापासून हा सोहळा चालू आहे. आदरणीय नगराध्यक्ष विनोद भाऊ बोराडे, मुकेश भाऊ बोराडे यांच्या विनंतीला मान देऊन एवढ्याच तुमच्या सर्व मायबापांच्या दर्शनाचा आजचा आलेला हा योगायोग आहे. द्यावे तेवढे मी मनापासून धन्यवाद देतो. आणखी भारुडाला आणखी सुरुवातच आहे. हां, यानंतर आणखी भारुडाचा आनंद घ्यायचा आहे. एक सुंदर अशी गवळण ऐकायची, गवळण ऐकल्यानंतर एक सुंदर असं भारुड ऐकायचं. चला, त्याआधी सगळ्यांनी हातानं टाळी, मुखानं नामस्मरण. आता सगळ्यांनी नामस्मरण करायचं एकनाथ महाराजांचं. चला, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ.
भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ.